नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा Digital Shetkari या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. भेंडी पिकामध्ये प लागवडीपासून ते काढणीपासून येणारे रोग आणि कसे नियंत्रण करायचे आणि कमी खर्चात कसे नियंत्रण करावे हे व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगणार आहे. आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. भेंडी पिकाला हे पहिल्यांदा लागवड केल्यानंतर भेंडी पीक हे पाच ते सहा दिवसात पूर्ण उगवण क्षमता होत असते. त्यानंतर भेंडीला बारक्यापणी म्हणजेच दहा ते दहा दिवसापासून फवारणीची सुरुवात करायची आहे. बा लहान असताना भेंडीच्या रोपांची आळी पडण्याची जास्त दाट शक्यता असते आणि आळी पडतेच, ह्यासाठी दुसरा रोग कुठलाही येत नाही. पहिल्यांदाही ॲम्प्लिको ह्या औषधाची प्रतिपंप वीस लिटरसाठी दहा एम एल ही फवारणी करायची आहे. दहाव्या दिवशीनंतर दहाव्या दिवशी एक फवारणी करायची आहे आणि नंतर दोन दिवसाआड ह्या पंचवीस दिवसापर्यंत फवारणी ठेवायची आहे. म्हणजे आपली पाने एक निर्मळ आणि हिरवेगार राहतील, किडके वगैरे काय होणार नाही आणि झाडे एक समान राहतात. आळी जास्त प्रमाणात पडली तर भेंडी पिकाला एम वन किंवा दुसऱ्या औषधात कोणती फवारू नका. ॲम्प्लिक्यू कंटिन्यू पंचवीस दिवसापर्यंत दोन दिवसाआड दहा एम एलनी फवारणी करा आणि त्यामध्ये पंधराव्या दिवशी क क्लोरो एक लिटर आणि अडीचशे ग्रॅम रोको एकरमध्ये ड्रीपनी सोडून द्या. म्हणजे आपल्या भेंडीची कूज मर वगैरे काय होणार नाही, सुकवा येणार नाही आणि ते चांगले राहील झाडाचे. आणि प प पंचवीस दिवसानंतर एक एकरसाठी पंचवीस किलो चोवीस चोवीस हे ड्रिपने द्या. म्हणजे वाढ फुटवे एक जोम जोमदार वाढायला सुरुवात होईल आणि फुटवेसुद्धा चांगले निघतील, म्हणजे आपल्या उत्पन्नात वाढ चांगली होत असते. आणि त आठ पंधरा दिवसातून कधीमधी मॅग्नेशियम हे एकर एकरला पाच किलो हे द्यायचं आहे. म्हणजे काळुकी चमक एक नंबर राहते आणि फळधारणासुद्धा दाट चांगली राहते. आपल्या झाडामध्ये पंचवीस दिवसानंतर आळीचा प्रादुर्भाव कमी होत असतो आणि थ्रिप्स, मावा, तुडतुड्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात भेंडीमध्ये होत असतो. दुसरे कुठले रोग जास्त नसतात. यासाठी मावा आणि थ्रिप्स नियंत्रण करण्यासाठी मोनोस्टार आणि आशा टॅप किंवा लॅन्सर गोल्ड ह्या औषधाचा मोनो आणि आशा टॅप किंवा लॅ मोनोस्टार आणि लॅन्सर गोल्ड हे दोन्ही मिक्स घेतलं तर एक नंबर मावा थ्रिप्सचं नियंत्रण होते. दोनशे लिटर पाण्यासाठी चारशे एम एल मोनोस्टार आणि अडीचशे ग्रॅम लॅ लॅन्सर गोल्ड किंवा आशा टॅप हे घ्यायचं आहे. चांगली फवारणी घ्यायची आहे. म्हणजे आपल्या भेंडी पिकाला दोन तीन दिवसाआड ह्या औषधाची फवारणी करायची आहे. कॅनोपी एक नंबर राहते. यामध्ये ए दोनशे लिटरसाठी दोन किलो मॅग्नेशियमसुद्धा फवारणीमध्ये टाकले तर चांगलेच काळोखी चमक राहते आणि फळधारणा दाट राहते. यासाठी ड्रीपने चोवीस चोवीस आठवड्याला एक एकरसाठी पन्नास किलो द्यायचेच आहे. दुसऱ्या बॅगीचा महागड्या कोणत्या वापर अजिबात करायचा नाही. भेंडी पिकाला हे चोवीस चोवीस एक वाढ बी चालू लागते आणि फळधारणा महाग होत असते, त्यामुळे दुसऱ्या खतांची काही गरज नसते. भेंडी एक दिवसाआड तोडायला येते आणि हिवाळ्यामध्येही भेंडी पिकाला भुरीचा प्रादुर्भाव होत असतो. उन्हाळ्या किंवा पावसाळ्यामध्ये भुरी येत नाही. हिवाळ्यामध्ये लुना किंवा सल्फरचा फवारणी करायची आहे. आणि आभाळाचे वातावरण चेंज झालं किंवा अवकाळीचं आलं तर नागाळी एक प्रादुर्भाव होत असतो भेंडी पिकामध्ये. ह्यासाठी रियस चाळीस एम एल प्रतिपंप आणि लिंबोळी अर्क ही तीस एम एल प्रतिपंप घ्यायचा आहे. म्हणजे नक्की आपले नागाळीचा नायनाट होऊन जातो. अतिशय काय जास्त औषधाची गरज नसते भेंडी पिकालाही. आणि दुसऱ्या खर्चात पडू नका. भेंडी पीक हे दररोज चालणारं हमखास चार ते पाच हजार उत्पन्न देणारं पीक आहे. जय जवान जय किसान. धन्यवाद.